वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेल्या अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ बावीस नोव्हेंबर रोजी मजदी गावात मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. गावातील सर्व शैक्षणिक संस्था, सर्व ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ तसेच सर्व सामाजिक व राजकीय संस्था उपस्थित होत्या. सर्वांच्या वतीने माननीय पोलीस उपअधीक्षक व तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन लवकरात लवकर आरोपीस फाशी देण्यात यावी यासाठी निवेदन देण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.